ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज महाराष्ट्रातील हॉस्पिटॅलिटी उद्योग आज एका मोठ्या अस्तित्वाच्या संकटास आहे कारण अलीकडेच जाहीर झालेल्या अप्रत्यक्ष कर वाढीमुळे रेस्टॉरंट बार व हॉटेलची टिकाऊ धारणा धोक्यात आली आहे मूल्यवर्धित कर दारूवर तीन टक्क्यांवरून थेट दहा टक्के करण्यात आला आहे म्हणजेच सव्वीस टक्क्यांवरून सुमारे साठ टक्के वाढ करण्यात आली आहे या अचानक आणि मोठ्या धरणवाढीमुळे आधीच कोरोनाच्या दीर्घकालीन परिणामातून सावरत असलेल्या हॉस्पिटॅलिटी क्षेत्रासाठी ही परिस्थिती अधिकच गंभीर झाली आहे मुंबई पुणे नागपूर नाशिक कोल्हापूर सारख्या शहरांमध्ये हजारो रेस्टॉरंट्स बार्स व हॉटेल्स आता तग धरण्यासाठी झगडत आहे येत्या चौदा जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रात बार बंद राहणार आहे याविषयीची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते माझं नाव गणेश शेट्टी मी पुणे रेस्टॉरंट अँड हॉटेलर्स असोसिएशनचा अध्यक्ष आहे जवाहर चोरगे हे आमचे वाईस प्रेसिडेंट आहेत विश्वनाथ पुजारी हे आमचे वाईस प्रेसिडेंट आहेत मोहन शेट्टी हे आमचे ट्रेझरर आहेत आमच्या संघटनेचे आम्ही पुणेचे हॉटेल असोसिएशनचे संघटना आहे पुणे पुणे डिस्ट्रिक्ट आणि आम्ही हे बंद पुकारायचं कारण शॉर्ट परिस्पर आम्ही आम्ही सगळ्यांना आमच्याही हॉटेल तुमच्या मार्फत आम्ही सगळ्या हॉटेलर्सना अपील करतो परमिट रूम चौदा तारखेला बंद करणं बंद करावे कारण आपण अख्ख्या महाराष्ट्राने डिसा ठरवलेलं आहे की हॉटेल बंद करायचं बंद पुकारलेलं आहे त्यामुळे आम्ही त्यांना ऑल ओवर महाराष्ट्र आपण सगळ्यांनी एकजूट दाखवून हॉटेल चौदा तारखेला हे आम्ही अपील करतो चौदा जुलैला सकाळपासून संध्याकाळपर्यंत परमिट रूमनी बंद करावं नाही आमची भूमिका कावर्नमेंटने लागोपाठ तीन तीन टाईपचे वेगवेगळे टॅक्स गेले चार महिन्यात त्यांनी आमच्यावर लादलेले आहेत त्याच्यामुळं <laughs> आमचं फार मोठं आर्थिक आमच्यावर बोजा आलेला आहे आणि त्या आर्थिक बोजामुळे आम्हाला बाहेर पडणं एवढं सोपं नाही गव्हर्मेंटने आम्हाला रिलीफ दिलं पाहिजे त्याने त्यांनी आमच्या दृष्टीने वॅट ॲबॉलिश करायला पाहिजे व्या कारण आम्ही ऑलरेडी इथं जी एस टीमध्ये आहेत आणि लिकरमध्ये ते टॅक्स भरलेलं जातं ऑलरेडी पॉईंटवर साडेतीनशे टक्के लिकर घेतलेले जातं त्याचे टॅक्स भरलेलं जातं हे डबल टॅक्सेशन होतं त्यांच्याकडनं पण टॅक्स घेत आहे तुम्ही परत आम्ही विकतो आमच्याकडनं पण टॅक्स घेत आहे इथं आम्ही जी एस टी भरतो आहे तर आमच्यावर तो फार मोठा आर्थिक बोज आहे त्यामुळं आम्ही आमचा व्यवसाय आम्हाला सगळ्यांना अशी भीती आहे की तीस चाळीस टक्के आमचा व्यवसाय कमी होणार आहे कारण वाईन शॉपमध्ये जे लेकर विकतात आणि आमच्या परमिट मध्ये जे लिकर हो, त्याचं डिफरन्स खूप असणार आहे त्या मुळे काय होतं लोकं कडे वळतील लोक मग काय करतील गाडीत बसून दारू पितील काही फुटपाथवर बसून दारू पितील काही अशा ठिकाणी पडतील पितील की तिथं काय ग वाईनशॉपमध्ये घ्यायचं कारण वाईन मध्ये तुम्हाला बसायला जागा देत नाही परवानगी नाही आहे त्यामुळे ते तिकडनं वाईनशॉपनं गाडी घेतील गाडीत पितील किंवा फुटपाथवर पिटतील किंवा कुठे असे ओपन जागेत ग्राउंडवर वगैरे पितील त्याच्यामुळे सोशल लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम होण्याचे चान्सेस खूप जास्ती आहेत सोशल म्हणजे पब्लिकमध्ये तुम्ही असं करत असता की लहान मुलावर किंवा इतर जे लोकप्रिय आहेत त्यांच्यावर परिणाम होण्याचा चान्सेस जास्ती आहे तर आ, आम आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जे आम्ही इतके वर्ष लिगली व्यवसाय करतो त्यांना तुम्ही लिगली व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन करायला पाहिजे त्यांना ना की हे असे काही जास्त टॅक्स लागून त्यांनी इलिगलकडे वळू नये हे आमचं जर चौदा तारखेचा बंद यशस्वी नाही झाला किंवा सरकारने तुमच्या मागण्या ना मान्य नाही केलं तर पुढची भूमिका काय असते हा चौदा तारखेला आम्ही सगळ्यांनी आमच्या सगळ्या परमिट रूमांनी ऑल ओवर महाराष्ट्रानी रात्री अकरापर्यंत रा, त्यांनी हॉटेल बंद करावे बंद ठेवावे आणि टोटल तो, महाराष्ट्र असोसिएशनला सपोर्ट करावे सगळ्यांनी आपल्याच ह्याच्यासाठी ते आहे आणि हे आता आम्ही जे कमिटी नेमली आहे ते आम्ही गव्हर्मेंटची ते कमिटीनी गव्हर्नमेंटने जर आम्हाला आमंत्रण केलं तर ते कमिटी गव्हर्नमेंटचे जाऊन निगोशिएशन करेल त्यांच्याशी बोलेल आमचे मतं त्यांना मांडतील की बाकी लोकांनी हजारो वेळेला ते मांडलेले निवेदनं दिलेत सगळ्यांना सगळ्यांनी आपापल्या आमदारांना दिले आहेत आपल्या आपल्या लोकल आमदारांना लोकल खासदारांना लोकल मिनिस्टरनी सगळ्यांनी आम्ही सगळा प्रयत्न केला आहे